पर्यावरण संरक्षक अहिल्याबाई. अहिल्याबाई होळकर यांचे पर्यावरणीय योगदान हे त्यांच्या दूरदृष्टी आणि शाश्वत विचारांचे प्रतीक आहे. त्यांनी जलव्यवस्थापन, वनसंवर्धन, शाश्वत शेती आणि निसर्गपूरक स्थापत्यशास्त्राद्वारे पर्यावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या योगदानामुळे त्या केवळ समाजसुधारक किंवा शासक नव्हे, तर पर्यावरण संवर्धनाच्या अद्वितीय विचारांनी प्रेरित अशा नेत्याही होत्या. त्यांचे कार्य आजही आपल्याला निसर्ग आणि पर्यावरणासोबत सुसंवाद साधण्याचा संदेश देते. त्यांच्या धोरणामध्ये नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत वापर, नद्यांचे संरक्षण, वृक्षारोपण, जलस्रोत व्यवस्थापन आणि निसर्गपूरक साधनांचा समतोल दिसून येतो. अहिल्याबाईंनी पर्यावरणाचा समतोल सांभाळण्यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूला पडीक ओसाड जमिनीवर विशेषतः आंबा, लिंब, चिंच, पिंपळ, वड, औदुंबर अशा आध्यात्मिक महत्त्व प्राप्त झालेल्या आणि औषधी गुणधर्म असलेल्या वनस्पतींची लागवड केली. या झाडांची मुळे खोलवर जाऊन जमिनीत गारवा आणि ओलावा टिकवून ठेवू शकतात. रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावल्यामुळे पायी चालणाऱ्या वाटसरूंना विश्रांतीची सोय झाली. वने ही समाजाच्या जीवनशैलीचा भाग बनली. अहिल्याबाईंच्या सृष्टीपालक नजरेने निसर्ग साखळीतील प्रत्येक घटकाचे महत्त्व जाणले होते. मानवतावाद हे अहिल्याबाईंच्या जीवनाचे सूत्र होते. पाखरांना धान्याचे दाणे खाता यावे म्हणून आपल्या राज्यातील काही शेते त्यांनी पशुपक्ष्यांसाठी राखीव ठेवली होती. संबंधित शेतकऱ्याला योग्य मोबदला देऊन ही शेते विकत घेतली जात असत. अशा शेतांवर पशुपक्ष्यांचा मुक्त संचार असायचा. जलचर प्राण्यांसाठी कणकेचे गोळे पाण्यात सोडण्याची प्रथा त्यांनी सुरू केली. गाई, बैल, म्हशी आणि इतर जनावरांच्या पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी स्वतंत्र तळी बांधली होती. पशुपक्ष्यांची काळजी घेणाऱ्या अहिल्याबाई खऱ्या अर्थाने पर्यावरण संरक्षक होत्या. पाणी ही मानवी जीवनाची मूलभूत गरज आहे, म्हणूनच त्याला जीवन असेही म्हणतात. अहिल्याबाईंनी पाण्याचे हेच महत्त्व ओळखून पाण्याबाबत अतिशय नेमके आणि अभ्यासपूर्ण नियोजन केले होते.
अनेक नद्यांच्या काठावर घाट आणि बारव बांधून जलव्यवस्थापनाला चालना दिली. उत्तम पाणी नियोजन करणाऱ्या अहिल्याबाई खऱ्या अर्थाने जलतज्ञ होत्या. पाण्याचे प्रदूषण टाळण्यासाठी नदीच्या वाहत्या पाण्याचा एक प्रवाह वेगळा काढून दिला जात असे. या वेगळ्या काढलेल्या प्रवाहाचा उपयोग स्नान, धुणी भांडी आणि जनावरांना पाणी पिण्यासाठी होत असे. पुढे हेच पाणी शेतीसाठी उपयोगात आणले जात असे. त्यामुळे शेतीलाही पुरेसे पाणी मिळून सकस आणि भरपूर पीक येत होते. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून अहिल्याबाईंच्या 28 वर्षाच्या कारकिर्दीत दुष्काळ पडला नाही. शेजारच्या राजपुताना किंवा बुंदेलखंड भागात याच कालावधीत दुष्काळ पडल्याच्या नोंदी आहेत. पण पर्यावरण संरक्षणक्षम माळवा भागाला मात्र आवर्षणाला तोंड द्यावे लागले नाही.